झालं मत हो झालं. शालेय मंत्रिमंडळाच्या ह्या निवडणुकीसाठी या ठिकाणी ही गर्दी बघा. या ठिकाणी हे मतदान केंद्रस्थ एक हे अधिकारी हे आता मतदान यादीमध्ये त्या उभे. मतदान क्रमांक एक अधिकारी काय करतायत, मतदाराचं मतदान यादीत नाव शोधत आहेत, त्याची ओळख पटवत आहे पटवत आहेत आणि त्यानंतर दोन नंबरच्या क्रमांकाच्या अधिकाऱ्याकडे आल्याच्यानंतर ते अधिकारी काय करतायत, त्यांचा अनुक्रमांक त्या चिठ्ठीवर टाकून तीन नंबरच्या अधिकाऱ्याकडे देत आहे. तीन नंबरचा अधिकारी काय करताय, यावरती शाई देत आहे. हा बघा या ठिकाणी आहे मतदान कक्ष. मतदान कक्षामध्ये हे आहे ई व्ही एम मशीन. आता ई व्ही एम मशीनवरती आता ते क्लिक करतायत आणि ज्या उमेदवाराला त्यांना मतदान द्यायचं आहे त्यावरती ते क्लिक करणार आहेत.
झालं मतदान. गुड. एक हा छान छान झालं. चल, दाब ते, दाब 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 दाब. हा, आता यायले, आता कर क्लिक. शाबास, झालं. चला चला समोर. हा, व्हेरी गुड. चला, कला क्लिक कला कर, दाब दाब दाब, हळू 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 दाब. आता पुन्हा दाब. आता आता दाब, आणखी दाब. आता दाब, याच्यावर दाब. कोणतं दाब, कोणाला मतदान करायचं? आता हे निळे निळ्या निळ्यावर दाब दाब दाब, सोड सोड. हा, जा. छान. चला चला, हा चला, करा मतदान. दाब दाब दाब. हा, आता दाब दाब दाब. नाही, त्या निळ्यावर निळ्यावर निळ्या रंगावर दाब. हा, झालं, जा. झालं मतदान, जा. बॅलेट नाही, बॅलेट बॅलेट खाली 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 खाली. हा हा, आता करा मतदान. झालं मतदान. गुड. दाबा बॅलेट, दाब, करा मतदान. व्हेरी गुड. चला, निळ्या निळ्या रंगावर, निळ्या रंगावर. हा, व्हेरी गुड. चला, बॅलेट दा, बॅलेट बॅलेट. हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. चला चला, बॅलेट दा, बॅलेट बॅलेट. हा, न- आता मतदान कर ना, कोणाला करायचं ते. Very good. चला चला, झालं का? चला चला, झालं का? हा, दे. बदल.
या ठिकाणी बघा मित्रांनो, आपण आजच्या निवडणुकीचा निकाल आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासाठी रिझल्टवरती क्लिक करूया. अवधूत तीस, प्राजक्ता आठ, ऋतुजा चार, श्रावणी नऊ, अतुल चार, तेजस्विनी एक, धनश्री एक, खुशी चार, समीक्षा दोन, आरुषी नऊ अशा स्वरूपाचा हा निकाल लागलेला असून सर्वात जास्त मते अवधूत आणि आरुषी त्याचप्रमाणे श्रावणी या तीन उमेदवारांना मिळालेला आहे. धन्यवाद.